ज्या जिरडगावची ही कथा आहे ते गाव आहे jalna जिल्ह्यातलं. कापूस, तूर, ऊस अशी पिकं घेणारे शेतकरी असलेलं गाव. आज जिरडगाव इतर शेकडो गावांसारखं राहिलेलं नाही. इथे मोठा बदल झालाय. कोणता बदल झालाय इथं? 1000 एकर केशर आंबा लागवड, मोठ्या प्रमाणात निर्यातक्षम आंबा उत्पादन आणि शेती आधारित गावाचा एकोपा, हे सर्व इथं झटपट घडलंय. कारण जिरड गावातील शेतकऱ्यांमध्ये एकवाक्यता होती. शेती चांगल्या पद्धतीने केली पाहिजे, शेतीत नवीन काहीतरी केलं पाहिजे, शेतीतून प्रगती नक्की होईल असं प्रत्येकाला वाटतं. पण बऱ्याचदा हे वाटणं मनातच राहतं, उघड होत नाही, कारण संवादच नाही. दोघा चौघात हा विषय बोलायचा कसा? सगळे गंभीरपणे विचार करतील का, की माझी थट्टा करतील? आणि हे वास्तवात येईल का, हे बहुतेकांना अडचणीचं वाटतं. पण जिरड गावच्या शेतकऱ्यात उर्मी होती, जिद्द होती काहीतरी करायची.
कमतरता होती ती फक्त एका मार्गदर्शकाची, जो योग्य दिशा दाखवेल. डॉक्टर भगवानराव कापसे यांच्या रूपानं ही गरज पूर्ण झाली.
संपूर्ण गाव एकत्रितपणे करू शकेल अशी शेती पद्धती निवडली गेली. दिशा ठरली. मार्गदर्शक असल्याने दिशा योग्य होती. जिरड गावात बदल घडण्यासाठी गटशेती पद्धती वापरली गेली. गटशेतीतून प्रगती हा डंका जिरड गावानं सुरू केला. गटशेती. गटशेती म्हणजे काय हे पहिल्यांदा कळलं पाहिजे.
आतापर्यंत सगळे म्हणायचे की गटानं काहीतरी करावं, गटानं काहीतरी करावं, सगळं थेरॉटिकल बोलायचे. प्रत्यक्षात हे कुठं घडत नव्हतं आणि गट शेती कशी असावं हेही कोणाला समजत नव्हतं. ह्या गट शेतीमध्ये इतक्या दिवस तर काही लोक म्हणायचे की मग काय गावातले बांध तोडून टाकायचे आणि सगळी शेती एकत्र करायची का, का आणखी काही कोणाला तरी द्यायची, अशा प्रकारचे हे सगळी संकल्पना होती. परंतु यामध्ये माझी संकल्पना अशी आहे की आपली शेतीच आपण करावी, पण सगळ्यांनी सारख्या पद्धतीनं करावी. सगळ्यांची समजा जी जमीन मोसंबी लावण्यासाठी योग्य आहे ती सगळ्या गावाने मोसंबी लावावी आणि ती सगळ्यांनी एकत्र पद्धतीनं समजून उमजून एका पद्धतीनं करावी. सगळ्या ट्रीटमेंट एक असाव्या आणि सगळ्या गावातला मोसंबीचा माल एका प्रकारचा असावा. सो that पुढं चालून प्रक्रिया करणं, निर्यात करणं, मार्केटिंग करणं हे अतिशय सोयीचं होतं.
सर्वांनी मिळून गावात एकत्रित शेती करण्याचे दोन प्रकार आहेत. सामूहिक शेती म्हणजे कलेक्टिव्ह फार्मिंग आणि सहकारी शेती म्हणजेच कोऑपरेटिव्ह फार्मिंग. अशा पद्धतीची शेती पद्धती कुठे अस्तित्वात आहे का? हो, इस्रायलमध्ये सामूहिक शेती केली जाते, ज्याला किबुत्स व्यवस्था म्हणतात. तिथे जमीन एकत्रितरित्या कसली जाते.
आपला जो वीक पॉईंट किंवा कमतरता आपल्यामध्ये एक फार मोठी आहे की आपण छोट्या छोट्या शेतीमध्ये विभागले गेलेलो आहे. प्रत्येक खेड्यामध्ये अगदी अल्पभूधारक आणि बहुभूधारक जरी म्हटला तरी 15-20 एकरच्या वर शेती ही एका शेतकऱ्याकडे नाही. अशा परिस्थितीमध्ये कुठलाही माल एका क्वालिटीचा, एका प्रतीचा मोठ्या प्रमाणात उत्पादित होणं हे अशक्य आहे. आणि परदेशाशी स्पर्धा करायची असली, मोठ्या प्रमाणात माल जर आपल्याला पाठवायचा असला तर मालच तयार मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे. मोठ्या प्रमाणात नुसता माल तयार होऊन चालणार नाही, तर तो एका प्रतीचा अतिशय क्वालिटी एकाच जातीचा सारखा माल जर असला तरच परदेशात आपल्याला टिकता येईल.
सहकारी पद्धतीची साखर कारखानदारी, दूध संघ, सोसायट्या आपल्याकडं खूप आहेत. पण एकत्रित शेतीच्या दोन्ही पद्धती आपल्याकडं फारशा गांभीर्यानं राबवल्या गेल्या नाहीत, रुजल्या नाहीत. कारणं अनेक असतील.
म्हणून जिरडगावच्या रूपानं आता नव्यानं पुन्हा एकत्रित शेतीचा नवा पॅटर्न पुढे येतोय, यशस्वी होतोय.
एकूण टार्गेट ठेवलं गेलं की आम्हाला 1000 एकरवर केशर आंबा लावायचा आहे, अतिशय उच्च तंत्र वापरून, आणि 1000 एकरमधून सर्वसाधारण उत्पन्न होईल 5000 टनाचं, त्यापैकी 1000 टन हे अतिशय उच्च दर्जाचे असेल ते आम्ही एक्सपोर्ट करण्याचा प्रयत्न करू. दुसऱ्या नंबरचा माल तो आपल्या देशांतर्गत नंबर 1 असेल तो माल आम्ही देशांतर्गत पॅकिंग ग्रेडिंग करून चांगल्या चांगल्या आकर्षक पॅकमध्ये आपल्या मोठ्या बाजारपेठेमध्ये पाठवू. आणि राहिलेल्या तिसऱ्या दर्जाचा जो माल आहे तो डागाळ्याला खरचटलेला असेल तो इथं जागेवरच प्रोसेसिंग करून तो विक्री करण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशा पद्धतीने सर्वसाधारण शेतकरी हा जागतिकीकरणामध्ये जाऊ शकतो, मात्र आपण ते उच्च तंत्रज्ञान मिळवलं पाहिजे, ते वापरलं पाहिजे. असे मोठमोठाले बरेचसे सायंटिस्ट सांगायला तयार आहेत, परंतु शेतकऱ्याची तशी मानसिकता असली पाहिजे की ते तंत्रज्ञान आपण मागून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कोणी तंत्रज्ञान आता देणार नाही, ते तंत्रज्ञान आपण मिळवलं पाहिजे आणि ते आत्मसात करून शेतीवर वापरलं पाहिजे, तरच आपण जागतिकीकरणात टिकू शकू.
जिरडगाव गटशेती पॅटर्न. गटशेती म्हणजे मनमोकळा गट, खुशीनं एकत्र जमलेल्या जिद्दी गावकऱ्यांचा गट. नियम, अटी, फीस असं काही नाही, पण म्हणून प्रत्येक जण म्हणेल ते खरं असं नाही.
कॉमन मिनिमम प्रोग्राम ठरलेला. जसं आघाडी सरकार चालतं अगदी तसं. आघाडी सरकारप्रमाणे जिरड गावात सुद्धा किमान समान कार्यक्रम सर्वानुमते ठरवण्यात आलाय.
प्रत्येकानं ठरलेलं एकच तंत्र आत्मसात करायचं. आपल्या शेतात एकसारखं तंत्र वापरायचं. एकाच क्वालिटीचा माल सर्वांनी पिकवायचा आणि माल विक्रीसाठी एकत्र प्रयत्न करायचे. हे सगळं म्हणजे गटशेती.
डॉक्टर भगवानराव कापसे यांनी शेतकऱ्यांना केसर आंबा लागवड तंत्र शिकवलं.
इन सितू जागेवरच कोळी लावून आंबा लागवडीची जी पद्धत आहे ही पद्धत थोडीशी त्यामध्ये मी स्वतः सुधारणा केलेली आहे विद्यापीठामध्ये आणि त्या पद्धतीनं 100% बागा यशस्वी होतात हे जिरडगावला मी दाखवून दिलेलं आहे. यामध्ये कोळी साध्या वाफ्यावर मे एंडला किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात ताज्या कोळी जमा करून आपले साधे मिरचीला वाफे करतो अशा वाफ्यामध्ये लागवड करून त्या 20-22 जूनला फुगलेले असताना काढून शेतामध्ये लावले असता कशा सगळ्याच्या सगळ्याच किंवा 90% कमीत कमी उगतात आणि उगल्यानंतर त्या कशा ताण सहन करतात नंतरच्या पाण्याचा, हे सगळं ह्या शेतामध्ये मी जिरडगावला दाखवून दिलेलं आहे. आणि अशा प्रकारे ह्या 5 कोळी चार चार ठिकाणी लावून सेंटरला एक लावली आणि ह्या 4-5 दिवसातच शेतात लावल्यानंतर आपोआप उगल्या, कारण बेडवर अगोदर त्या फुगलेल्याच होत्या. आणि उगल्यानंतर ऑक्टोबरपर्यंत ह्या कोळी सर्वच्या सर्व कलमी करण्यास आल्या, कारण यांनी तोपर्यंत तिसरं पेरं टाकलं होतं. आणि हे पेरं तिसरं टाकल्यानंतर नाथसीडचे जे aurangabad त्यांचं शेत आहे तिथल्या एक्सपर्ट माळी आणून ह्या सगळ्या कलमावर कलमीकरण करून घेतलं. यामध्ये आम्हाला 99% 99% यश मिळालेलं आहे आणि त्यातून शेतकऱ्यांचा उत्साह दुणावलेला आहे.
100% सहभाग तर कुणालाच अपेक्षित नव्हता. चक्र फिरणं आवश्यक होतं. गती आपोआप मिळणारच होती. कमी खर्चाची इन सीटू आंबा लागवड करण्यासाठी सुरुवातीला 15-20 जण पुढे आले. kapse सरांनी गावकऱ्यांना विश्वास दिला की हे सगळं सोपं आहे, तुम्ही अगदी सहज करू शकाल. शंका कुशंका सरांना विचारण्यात आल्या. सर्व शक्यता विचारात घेतल्या गेल्या. निर्णय झाला. चक्र फिरू लागलं. कार्यवाही सुरू झाली.
2001 साली ही संकल्पना मी डोळ्यासमोर ठेवून jalna जिल्ह्यामध्ये घनसावंगी तालुक्यात एक छोटंसं गाव जिरडगाव म्हणून आहे, तिथं ही संकल्पना सुरू केलेली आहे. ह्या संकल्पनेमध्ये गावचं गाव एक आणलं, आजूबाजूचे गावं त्यामध्ये एक आणले आणि तिथं आंब्याचे जे उच्च तंत्रज्ञान आहे, जे श्रीमंतांना सुद्धा मिळत नाही असं देशातलं अति उच्च तंत्रज्ञान वापरून इन सितू पद्धतीनं म्हणजे जाग्यावरच कोळी लावून नंतर त्यावर कलमीकरण करणे ह्या पद्धतीनं तिथं जवळपास 425 एकरवर आतापर्यंत लागवड झालेली आहे. 2001 पासून ही लागवड सुरुवात झालेली आहे. त्यातल्या 50 एकरच्या बागा यावर्षी फळात आहेत आणि यावर्षी आमचा निर्यातीचा सुद्धा त्यातून योजना आहे. ह्याचबरोबर तिथं नुसता आंबा लावूनच आम्ही थांबलेलो नाही, तर काही जमिनी मोसंबीसाठी सोयीच्या आहेत, काही जमिनी आवळ्यासाठी सोयीच्या आहेत, काही जमिनी सीताफळ व चिकू अशा वेगवेगळ्या पिकासाठी सोयीच्या आहेत. तर जमिनीचं पूर्ण गावाच्या जमिनीचं वर्गीकरण करून, ग्रेडेशन करून त्या जमिनीत कुठल्या जमिनीत कुठल्या प्रकारचं फळपीक येऊ शकतं हे अगोदर आम्ही त्या अभ्यास केला आणि त्या पद्धतीनं शेतकऱ्यांना अतिउच्च तंत्रज्ञानावर हे प्रत्येक गोष्टी लागवडीसाठी प्रवृत्त करण्यात आलं.
प्रेरणा आवश्यक होती. ते काम डॉक्टर kapse यांनी केलं. प्रत्येक शेतीतज्ञाला एक चांगला विस्तार कार्यकर्ता असावंच लागतं, तरच तंत्रज्ञान सोप्या शब्दात प्रभावीपणे मांडता येतं. डॉक्टर kapse म्हणजे मुरलेला विस्तार कार्यकर्ता.
शेतकऱ्यांना काही शिकवायचं तर ते स्वतः करून दाखवतात. शेतकऱ्याला लगेच करायला लावतात. म्हणजे कृतीतून शिक्षण ही त्यांची पद्धत.
जर कलमा लावून आपण बागा उभ्या केल्या तर एखाद्या वेळेस पाण्याचा ताण पडला तर ताण ते तग धरीत नाही, ते कलम मरून जातं. परंतु इन्स्टिट्यूट पद्धतीमध्ये तसं होत नाही आणि ती एक मोठा फायदा शेतकऱ्याला मिळू शकतो. बऱ्याच ठिकाणी असं बघितलं आपण मोसंबीच्या बागा करतो, 4-5 वर्ष बाग जगवली, पाणी कमी पडलं तर त्या बागा तोडायलासुद्धा पैसे त्या शेतकऱ्याकडे येत नाहीत आणि मग खूप शेतकरी अडचणीत येतो. त्याच्यासाठी तग धरण्यासाठी आपण इन्स्टिट्यूट पद्धतीवर एकाच जागेवर 5 कोया टाकून पुन्हा एक नवीन तंत्र साहेबांनी आम्हाला सांगितलं, ते कुठंच आम्हाला पाहायला मिळालं नाही. बऱ्याचशा बागा बघितल्या की जे 5 कोया सगळ्याच्या पुस्तकात लिहिलेलं आहे, सगळ्या सायंटिस्ट सांगितलं की आपण 5 कोया टाकू, एकीवर कलमीकरण झाले की बाकीच्या काढून टाकायच्या. इथं आम्ही तसं केलं नाही. त्या राहिलेल्या 4 जे झाडं आहेत ते त्याला आम्ही जोडून दिले.
kapse सर कृषी महाविद्यालयात प्राध्यापक आहेत. नोकरी बदनापूर, घर aurangabad, शेतकरी भेट रंजनी परिसर. शेतकऱ्यांना भेटण्याचं काम ते ऑफिसच्या कामाव्यतिरिक्त करतात. शनिवार, रविवार इतर कार्यालयीन सुट्टीच्या दिवशी खिशातले पैसे खर्च करून ते शेतकऱ्यांच्या दारी जातात.
सगळा तोट्याचा व्यवहार. कशासाठी? भविष्यातल्या फायद्यासाठी. कोणाच्या? ज्यांच्यात परिश्रम घेण्याची तयारी आहे, काही करण्याची उर्मी आहे त्यांच्यासाठी.
आपल्याकडं समाजासाठी सर्वस्व अर्पून काम करणारी बरीच मंडळी आहेत. आपणच लाजाळू असतो. स्वतःच्या गरजेची माहिती सुद्धा आपण फारशी कुणाला विचारत नाही.
प्रबोधनानं भारलेले, आत्मविश्वासानं ओतप्रोत असे जिरडगावचे शेतकरी उत्साहानं सर्वांना भेटायचे. कृषी अधिकारी, विद्यापीठातील प्राध्यापक आणि परिसरातील मोठमोठ्या हस्ती. धडपड्या माणसाला कुणी ना कुणी मदत करतच.
गटशेतीचं सामर्थ्य म्हणजे गटातला शेतकरी. निरुत्साही, नकारात्मक, आळशी, रडकी माणसं असती तर जिरड गावात गटशेती यशस्वी झालीच नसती.
पहिल्या वर्षी जे आम्ही माळी आणली, माळी काड्या बाहेरून आणल्या, पण त्यांच्याबरोबर आमचे मुलं शिकविले, बरोबर म्हणजे मुलं ठेवले आणि ते मुलं शिकल्यामुळं आता आमचं कलमीकरण, जे जोड देणं आहे, जे कटिंग आहे, हे सगळे साहेबांनी एक्सपर्ट केलेले आहेत मुलं. आमच्या गावात ते काम करतातच, म्हणजे एकत्रितरित्या बाहेर गावाला सुद्धा जाऊन बरेचसे कटिंगचे कामं आमच्या इथली मुलं करतात. पुन्हा हे ठिबकचं प्रकरण आहे, ठिबकमध्ये फिटिंगसाठी जे हजार हजार 2-2 हजार रुपये एकरी खर्च येतो, आमचे सगळे मुलं कुणीही पहा फिटिंग करील की सगळ्याला मी फिटिंग शिकून दिली, सगळ्याला कलमीकरण शिकून दिलं, सगळ्याला कटिंग शिकविल्यात, सगळ्याला जे उच्च तंत्रज्ञान म्हणता, जे NA GA किती PPM करायचं, 15 PPM करायचं तर ते किती करायचं, हे साहेब आम्ही बैठकीमध्ये बसल्यावर, आणि बैठकी अतिशय महत्त्वाची गोष्ट, बैठकीमध्ये जर सगळ्या लोकांनी एकत्रित आलं तर साहेबाची आणि आमची दोघीची चर्चा झाल्यानंतर त्याच्यातून जे फळ मिळतं, त्याच्यातून जी माहिती मिळते ही सगळ्यापर्यंत पोहोचते. म्हणजे हे जे तंत्रज्ञान आहे हे कोणी एकाजवळ थांबलं न थांबता सगळ्या लोकांना हे माहीत झालं पाहिजे की अमका अमका रोग यायला लागला, त्यासाठी औषध कोणचं मारायचं, तर हे सगळ्याला माहीत असलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी ती टीमवर्कसुद्धा अशी मजबूत आम्ही तयार केली की कोणी काम करायला बाहेरून आणायची गरज पडणार नाही आणि वर्कर न मिळाल्यामुळं काम अडकून पडत नाही. एकमेकाचे सगळे 10 जणांचे 10 मुलं तयार होतात आणि सगळ्याचे कामं फडं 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 कटिंग, त्याच्यात मग हे असेल, कलमीकरण असेल, फवारण्या असतील, ह्या सगळ्या मुलाच्या माध्यमातून केल्या जातात.
प्रगत शेती म्हणजे हायफाय खर्चाचं, कर्जाचं काम आहे असा विचार आणि प्रचार खोटा आहे. कमी खर्चाचं साधं पण आधुनिक तंत्र वापरणं याला kapse सर प्रगत शेती म्हणतात. गटात आणि गावात उत्साह आला, कारण एकानंतर एक नवनवीन टार्गेट ठेवण्यात आली. यशाची आणि प्रगतीची जणू नशाच चढावी असा प्रत्येक जण भारावला होता, पेटला होता.
आंब्यात डाळिंबाचं आंतरपीक, जुन्या बागांचं केशर बागेत रूपांतरण, डायबॅक मुक्त मोसंबी बागा, 100% ठिबक गाव, शेत तिथं गांडूळ खत, बिनविरोध ग्रामपंचायत इलेक्शन, कृषी जत्रेचं आयोजन आणि kisan प्रदर्शनात प्रसिद्धी.
चहू अंगानं गावाच्या विकासाची प्रत्येकाला ओढ लागली.
आणि अशा प्रकारचे वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही परत जिरडगावसारखे गट तयार केलेले आहेत. त्यामध्ये जाफराबाद तालुक्यामध्ये मोसंबीचा गट झालेला आहे. अकोला देव हे गाव, इथं मोसंबीचा अप्रतिम असा गट झालेला आहे. हायटेकनं त्यांनी मोसंबी लागवड केलेली आहे. कंडारीला जो आंबा, डाळिंब आणि इतर फळपिकाचा गट झालेला आहे. आंबोऱ्याला गट झाला.
असं जवळपास 16 ते 17 ठिकाणी marathwada मध्ये गट झालेले, आता काही vidarbh आत होणार आहे. आणि विशेष म्हणजे एक गट कर्नाटकाच्या बिदर जिल्ह्यामध्ये जिरडगावसारखा होऊ पाहतोय, तिथेही मी जाऊन आलेलो आहे. लोकांना ही संकल्पना पटते आणि ह्या संकल्पनेतूनच खेड्यांचा सर्वांगीण विकास होऊ शकतो असं मला वाटतं. जिरडगावमध्ये सॉईल कॉन्झर्वेशन, पाणी सर्वसाधारण आहे, तिथं आम्ही पाणी अडवा पाणी जिरवाचे जेवढे काय शक्य होतील तेवढे प्रयोग केलेले आहेत आणि त्यातून बऱ्याच प्रमाणात पाणी अडवलेलं आहे. आणि पुढच्या वर्षीपर्यंत मला तरी वाटतं की तिथं सगळं पाणी गावातल्या गावात अडवलं जाईल, कुठलंही पाणी गावाच्या बाहेर जाणार नाही. सॉईल कॉन्झर्वेशन त्याच्याबरोबरच आलेलं आहे.
2004 साली पुण्यात आयोजित केलेल्या kisan प्रदर्शनात सकाळ पेपरनं संधी दिली आणि जिरड गावानं ठरवलं की प्रदर्शनात गटशेतीची माहिती लोकांना द्यायची, आपलं यश सांगायचं. कारण माणूस बोलत नसतो तर त्याचा विश्वास बोलत असतो. युरेप गॅप, सेंद्रिय प्रमाणीकरण यांचा खर्च एका शेतकऱ्याला परवडत नाही. अशा वेळेस तर गटशेती फारच उपयोगाची आहे.
तुम्हाला जर समजा अशा प्रकारचं ज्ञान आलं, तुम्ही शेतामध्ये काहीतरी नाविन्यपूर्ण असं केलं, टेक्नॉलॉजी वापरली, तर तुमच्या चेहऱ्यावर एक विजयाचा आनंद येतो, क्रिएशनचा आनंद येतो. आणि टेक्नॉलॉजी तुमच्या डोक्यात भिनल्या असल्यामुळं, तुम्हाला टेक्नॉलॉजी माहीत असल्यामुळं तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळ्या प्रकारची शायनिंग येते. आता गंमत तुम्हाला सांगतो, आमचे एक माऊली म्हणून आहेत जिरडगावचे, सर्वसाधारण व्यक्ती, मला एक दिवस शेतात राऊंड घेत असताना म्हणे, दादा आम्ही परतूरच्या बाजाराला जर गेलो तर आमचे एखादा कोणी पाहुणा भेटला तर रामराम केला तर रामराम करत नसे म्हणे, तो सरळ पुढे निघून जायचा. म्हणलं आता? अहो दादा म्हणे, आता आम्ही जर कधी पुढं चाललो तर मागून येतात, अहो रामराम रामराम, चला चहा घेऊ, आणि हॉटेलमध्ये नेतात, चहा पाजतात म्हणे आपल्याला. म्हटलं असं का? त्यांना आमच्याकडून माहिती घ्यायची असते ना म्हणे. म्हणजे असे सामान्य शेतकऱ्यांना जिरडगावच्या आपोआप किंमत आलेली आहे, यांचे जे मोठे पाहुणे आहेत यांना आता किंमत आलेली आहे. आणि समाजामध्ये आज जिरडगावचा शेतकरी म्हणजे एक नामांकित, एक उच्च दर्जाचा शेतकरी हा समजला गेलेला आहे.
आज शेती व्यवस्थेवर प्रचंड ताण आलाय. शेतकरी चहूकडे आत्महत्या करतायत. जागतिकीकरणानं शेतमाल आयात होतोय.
जिरड गावानं काय केलं? बोलून दाखवलं की आम्हाला प्रगती करायची आहे. शास्त्रज्ञांसोबत प्रेमाचे संबंध ठेवले, त्यांचा शब्द खाली पडू दिला नाही.
आपापसात शेतीची चर्चा चालू ठेवली. नवीन प्रयोगांचं धाडस केलं. स्वतःला मिळालेली माहिती सगळ्यांबरोबर मोकळेपणानं मांडली.
तर अशा प्रकारचं हे जिरडगाव देशामधलं एक फार चांगलं उदाहरण होऊ पाहते. ह्या प्रकल्पासाठी विशेष म्हणजे marathwada कृषी विद्यापीठ, जिल्हा परिषद jalna, कृषी खाते jalna आणि जे काय आमची नेते मंडळी आहे, जे आमचे पालकमंत्री आहेत राजेश भैया टोपे साहेब, आमचे अनुरुद्धजी खोतकर आमचे आदरणीय आमदार, माजी आमदार खरात बापू आणि इतर सर्व राजकीय मंडळीचं, तसंच आमचे खासदार रावसाहेबजी दानवे हे सगळे जिरडगावला वेळोवेळी येऊन गेले आणि आम्हाला प्रोत्साहित केलं, आम्हाला पाहिजे तेवढी मदत केली आणि पूर्ण मदत करत आहेत. कृषी खात्यानं आम्हाला अतिशय चांगला मदत केलेली आहे आणि कृषी खात्यानं तर आता स्टेट लेवलला किंवा जिल्हा लेवलला डिसिजनच घेतलेलं आहे की जिथं जिथं असे गट असतील त्यांनाच आपण वेगवेगळ्या योजना द्यायच्या आहेत आणि त्यामुळं त्यांनाही चांगल्या प्रकारे त्यांच्या योजना राबवता येतात. अशा प्रकारचा हा गट शेतीचा प्रकल्प बरंच काही आहे. आपणही हे जिरडगाव पहा आणि जर पटलं तर आपल्याही गावात असं जिरडगाव उभं करा. त्यासाठी मी स्वतः, आमचं कृषी विद्यापीठ किंवा जिरडगावचा एक एक शेतकरी आता जो तयार झालेला आहे हो, हा आपल्याला सर्व ते प्रकारची मदत करेल अशी मी आपल्याला ग्वाही देतो.
आपली मदत कोण करू शकतं?
सरकारी अधिकारी, आमदार, खासदार, संस्था की मित्र नातेवाईक?
उत्तर एकच, आपण स्वतः. हो, आपण स्वतः.
गंभीर समस्या प्रयत्नांशिवाय आपोआप सुटत नसते. देव सुद्धा त्यालाच मदत करतो जो स्वतःची मदत करतो.
नाही.